नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अयोध्या येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय अगरकर आणि विधानसभा प्रमुख भैया गंधे यांच्या हस्ते विकास सोशल फाउंडेशन व विशाल खैरे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 15मध्ये 11,000 पणती वाटप करण्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी कुंडलिक गदादे, दत्ता गाडलकर, विजय गायकवाड, संदेश रपारिया, सुरेश लालबागे, यशवंत खैरे, भागवत कुरधने, पंडित खुडे, विजय घासे, तेजस आव्हाड, सूर्या खैरे, गणेश जाधव, नितीन मेहत्रे, गणेश शेलार, अनिकेत खटके, सचिन आव्हाड, प्रशांत शिरवाले, किशोर बोरा, लक्ष्मीकांत तिवारी, मल्हार गंधे, सुरेखा खैरे, सौ सुरेखा विशाल खैरे, सौ अश्विनी विजय गायकवाड आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.